गुरुवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने कळंब तालुक्यात मोठे थैमान घातले असून, तालुक्यातील खोंदला गावाजवळच्या मांजरा नदीच्या पुराच्या पाण्यात एक शेतकरी वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सुब्राव लांडगे असे वाहून गेलेल्या शेतकऱ्याचे नाव असून शुक्रवारी सकाळी ही घटना घडली. प्रशासनाने सलग 3 दिवस शोधकार्य करूनही ते न सापडल्याने अखेर रविवारी सकाळी कळंब पोलीस ठाण्यात त्यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, सुब्राव लांडगे हे शुक्रवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास भोपला शिवारातून आपल्या गावी खोंदलाकडे परत येत होते. गुरुवारी रात्रीपासूनच्या पावसामुळे खोंदला गावाजवळून वाहणाऱ्या मांजरा नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली होती आणि नदीला मोठा पूर आला होता. नदी ओलांडताना पाण्याच्या वेगाचा आणि खोलीचा अंदाज न आल्याने सुब्राव लांडगे यांचा तोल गेला आणि ते वेगात वाहणाऱ्या पाण्यात वाहून गेले. ही घटना समजता स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासनाने तातडीने शोधमोहीम सुरू केली. मात्र नदीचा प्रवाह आणि पाण्याची गढूळता यामुळे शोधकार्यात मोठे अडथळे येत होते. सलग 3 दिवस अथक प्रयत्न करूनही सुब्राव लांडगे यांचा काहीही शोध लागला नाही. अखेरीस बाळासाहेब लांडगे यांनी रविवारी सकाळी कळंब पोलीस ठाण्यात धाव घेऊन सुब्राव लांडगे हरवल्याची रीतसर तक्रार दाखल केली आहे.